वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे. मानव आणि निसर्ग यांचा संबंध हा प्राचीन काळापासून चालत आलाय. निसर्गात माणसाला आयुष्य जगण्यासाठी लागणाऱ्या सर्व गोष्टींची पूर्तता होऊ लागली. त्यामुळे मनुष्याला जीवन जगणं सोपं झालं. तसेच या निसर्गातील सर्वात मोठी देणगी म्हणजे झाडं. आपल्या आयुष्यात झाडांचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळे आपण झाडांची कृतज्ञता व्यक्त करायला पाहिजे. वर्ध्याच्या ऑक्सिजन पार्कमध्ये वृक्षांचा 23वा वर्धापन दिन साजरा करण्यात आला आहे. यावेळी वृक्षाला राखी बांधून वृक्षाबंधन साजरं करण्यात आलं. वर्ध्यातील वृक्षप्रेमी मोठ्या संख्येने या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले.
या ठिकाणी जी झाडं लावली आहेत त्या झाडांना आज 23 वर्ष झाले आहेत. झाडांना लागवडीची सुरुवात जी केली त्याला 23 वर्ष झाले, म्हणून हा 23वा वर्धापन दिन आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. आणि या वर्धापन दिनाचं एक विशेष महत्त्व असं आहे की आपण पाहतो रक्षाबंधनाच्या दिवशी बहीण ही भावाला राखी बांधते आणि रक्षणाची एक हमी मागते. तर आपण या ठिकाणी वृक्षाला, झाडांना राखी बांधलेली आहे.
विशेष म्हणजे वृक्षाबंधन साजरं करत असताना झाडाला भेट म्हणून विविध फुलझाडं भेट देण्यात आली आहे.
आणि वृक्षालाच एक छोटं वृक्ष एक भेट म्हणून दिलेला आहे, ज्याची लागवड या ठिकाणी होणार आहे.
मागच्या वर्षी या झाडांचा वर्धापन दिन साजरा करताना वेगवेगळ्या गुलाबाच्या रोपट्यांची भेट देण्यात आली होती आणि याची गुलाबबाग oxygen park परिसरात तयार झाली होती. यावर्षी वेगवेगळ्या जातीच्या फुलांचे रोपटे झाडांना भेट म्हणून देण्यात आले आहे. ऑक्सिजन पार्कमध्ये राबविण्यात आलेला हा उपक्रम खरंच कौतुकास्पद आहे.
असा अभिनव असा उपक्रम आहे, कारण वृक्षाविषयीचं प्रेम लोकांचं वाढावं आणि संवर्धन व्हावं, लोकांमध्ये ही जागरूकता निर्माण व्हावी या दृष्टिकोनातून झाडं लागली पाहिजे, झाडं वाढली पाहिजे, झाडं जगली पाहिजे, कारण पर्यावरणाचं रक्षण झालं तरच मानव समाज टिकेल असं मला वाटतंय.
एका काळी ओसाड निर्जन असलेल्या या टेकडीचं रूप आता पालटलं आहे. निसर्गप्रेमींच्या पुढाकाराने oxygen park तयार झालाय आणि या ऑक्सिजन पार्कमध्ये जवळजवळ 21,000 झाडं आहेत. वृक्षांचा वर्धापन दिन साजरा करत असताना, वृक्षाबंधन सण साजरा करत असताना शालेय विद्यार्थी विद्यार्थिनी तसेच त्यांचे शिक्षक यांनी आणि निसर्गप्रेमींनी देखील परिसरामध्ये श्रमदान केलं. त्यानंतर ऑक्सिजन पार्कमध्ये मियावाकी पद्धतीनं झाडं लावलेल्या परिसरात वृक्षारोपण झालं. ऑक्सिजन पार्कमध्ये गेल्या 23 वर्षांपासून निसर्गप्रेमींच्या पुढाकाराने फळझाडं, फुलझाडं तसेच इतर झाडांमुळे घनदाट स्वरूप प्राप्त झालेलं आहे. खरं तर वृक्षारोपण ही काळाची गरज आहेच, मात्र वृक्ष संवर्धन होण्यासाठी वृक्षप्रेमींनी, निसर्गप्रेमींनी अशा प्रकारे अभिनव उपक्रम राबवून पर्यावरण संवर्धनासाठी प्रयत्न करणंही महत्त्वाचं आहे. Amita Shinde, News18 Local, Wardha.